नमस्कार. दुकानातली सूट असो, परीक्षेचे गुण असो किंवा बँकेचे व्याज, या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे आणि ती म्हणजे टक्केवारी. आज आपण हाच विषय एकदम सोपा करून समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. शाळेतल्या रिपोर्ट कार्डपासून ते शॉपिंग मॉलच्या मोठ्या सेलपर्यंत हे टक्केवारीचं चिन्ह पर्सेंट जणू सगळीकडेच दिसतं. पण याचा नेमका अर्थ काय होतो? आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच चिन्हामागचं सोपं गणित उलगडणार आहोत. टक्केवारीमध्ये एक्सपर्ट होण्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामागची मूळ कल्पना समजून घेणं. चला तर मग आपण अगदी बेसिकपासून सुरुवात करूया. तर टक्केवारी म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शंभरला प्रमाण मानून केलेली कोणतीही तुलना. म्हणजे कोणतीही संख्या असो, आपण तिला शंभरच्या तुलनेत पाहतो. टक्केवारीचं सगळं रहस्य खरं तर एकाच साध्या प्रश्नात लपलेलं आहे. तो प्रश्न म्हणजे शंभरपैकी किती? फक्त हा एकच प्रश्न लक्षात ठेवला की बघा, टक्केवारी किती सोपी वाटायला लागते. चला, आता आपण ती एक जादूची किल्ली पाहूया. एक असं सोपं सूत्र जे वापरून टक्केवारीचं कुठलंही गणित चुटकीसरशी सोडवता येतं. हे सूत्र दिसायला जितकं सोपं आहे, वापरायला त्याहूनही सोपं आहे. आपल्याला ज्या भागाची टक्केवारी काढायची आहे त्याला एकूण संख्येने भागायचं आणि आलेल्या उत्तराला शंभरने गुणायचं. बस, एवढंच आहे हे. चला, हे सूत्र एका उदाहरणातून समजून घेऊ. समजा एका वर्गात साठ विद्यार्थी आहेत आणि त्यातले अठ्ठेचाळीस जण पास झाले. आता उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी कशी काढणार? अगदी सोपं आहे. अठ्ठेचाळीस जो आपला भाग आहे त्याला भागायचं साठने, जी एकूण संख्या आहे, आणि या उत्तराला शंभरने गुणलं की आपलं उत्तर आलं ऐंशी टक्के. आतापर्यंत आपण संकल्पना समजून घेतली. आता वळूया रोजच्या आयुष्याकडे. दुकानात गेल्यावर वस्तूंची किंमत वाढलेली दिसते किंवा मस्त सवलत मिळते. हे टक्केवारीचं गणित कसं काम करतं ते आता पाहूया. या स्लाइडकडे जरा नीट पाहिलं की एक गंमत लक्षात येईल. वाढ आणि घट काढण्याची सूत्र जवळजवळ सारखीच आहेत. फरक आहे तो फक्त एका चिन्हाचा. वाढीसाठी अधिक प्लस आणि घटीसाठी वजा मायनस. आहे की नाही हे लक्षात ठेवायला सोपं? समजा एखाद्या वस्तूची किंमत दोनशे रुपये आहे. त्यावर दहा टक्के वाढ झाली तर आपल्याला दोनशे वीस रुपये द्यावे लागतील. पण जर त्यावर दहा टक्के सूट मिळाली तर तर तीच वस्तू फक्त एकशे ऐंशी रुपयांना मिळेल. बघा, हे एकच सूत्र आपल्याला रोजच्या खरेदीमध्ये किती उपयोगी पडतं. ठीक आहे, आता आपण आपलं गणित थोडं पुढच्या लेवलला नेऊया. पगार आणि लोकसंख्येसारख्या मोठ्या आणि महत्त्वाच्या गोष्टींमध्ये टक्केवारी कशी काम करते हे आता आपण समजून घेऊया. आता एक असा प्रश्न जो नक्कीच आपल्याला विचारात पाडेल. समजा ए नावाच्या व्यक्तीचा पगार बी नावाच्या व्यक्तीपेक्षा नऊ टक्के जास्त आहे, तर साहजिकच बीचा पगार ए पेक्षा नऊ टक्के कमी असेल, बरोबर? वरवर पाहता तर हे अगदी बरोबर वाटते, नाही का? पण थांबा, गणित आपल्याला काहीतरी वेगळंच सांगणार आहे.
याचं उत्तर इतकं सरळ का नाहीये? कारण आपण ज्या मूळ संख्येच्या आधारावर टक्केवारी मोजतो तीच बदलते. पहिल्या वाक्यात तुलनेचा आधार बीचा पगार आहे, तर दुसऱ्या वाक्यात तो एचा पगार होतो आणि म्हणूनच आपल्याला या खास सूत्रांची गरज लागते. तर त्या प्रश्नाचं खरं उत्तर आहे नाही. जर एचा पगार बीपेक्षा नऊ टक्क्याने जास्त असेल, तर बीचा पगार एपेक्षा नऊ टक्क्याने नाही, तर आठ पॉईंट सव्वीस टक्क्याने कमी असतो. पाहिलं, टक्केवारीमध्ये तुलनेचा मूळ आधार बदलला की उत्तर कसं बदलतं? आता लोकसंख्येचं उदाहरण बघा. दहा हजार लोकांच्या गावात दरवर्षी दोन टक्के वाढ होतीये. पण गंमत अशी आहे की दुसऱ्या वर्षीची वाढ ही मूळ दहा हजारावर नाही, तर वाढलेल्या लोकसंख्येवर म्हणजे दहा हजार दोनशेवर मोजली जाते. यालाच चक्रवाढ परिणाम असं म्हणतात आणि त्यामुळेच तीन वर्षांनी लोकसंख्या दहा हजार सहाशे बारा होते. ही परिस्थिती तर आपल्यापैकी अनेकांनी अनुभवली असेल. समजा एखाद्या गोष्टीची किंमत आधी दहा टक्क्यांनी वाढली आणि नंतर दहा टक्क्याने कमी झाली, तर काय होईल? किंमत पुन्हा आहे तिथेच येईल असंच वाटतंय ना? चला पाहूया. नाही, आणि हेच तर आश्चर्य आहे. दहा टक्के वाढ आणि दहा टक्के घट झाल्यावर मूळ किमतीत एक टक्क्याची घट होते. असं का? कारण ती दहा टक्क्यांची घट वाढलेल्या किमतीवर मोजली जाते, मूळ किमतीवर नाही. त्यामुळे किंमत कधीच मूळ जागेवर परत येत नाही. चला, आता आपण त्या विषयाकडे वळूया जो प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, म्हणजेच परीक्षेतली टक्केवारी. पास होण्यासाठी किती गुण हवेत हे काढणं तर सगळ्यात सोपं आहे. समजा परीक्षा पाचशे गुणांची आहे आणि पास होण्यासाठी चाळीस टक्के गुण हवेत. मग काय करायचं? फक्त पाचशेला चाळीसने गुणायचं आणि शंभरने भागायचं. उत्तर आलं दोनशे गुण. इतके गुण मिळाले की पास. आता ही सिच्युएशन बघा. एका विद्यार्थ्याला पासिंग मार्कांपेक्षा पाच गुण कमी मिळाले आणि दुसऱ्याला पंधरा गुण जास्त. तर या दोघांच्या गुणांमध्ये फरक किती झाला? तो पंधरा वजा पाच नाही, तर पाच अधिक पंधरा म्हणजे एकूण वीस गुणांचा फरक आहे. आणि या माहितीचा वापर करून तर हुशार लोक परीक्षेचे एकूण गुणसुद्धा काढू शकतात. तर आपण टक्केवारीच्या दुनियेत बरीच फिरून आलो. आत्तापर्यंत शिकलेल्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींवर पटकन एक नजर टाकूया, म्हणजे सगळं लक्षात राहील. ही स्लाइड म्हणजे आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचं सार आहे. सर्व महत्वाची सूत्र एकाच ठिकाणी. हवं तर याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवता येईल, म्हणजे ही एक उत्तम रेडी रेफरन्स गाईड ठरेल. तर मग हे सगळं शिकणं इतकं महत्त्वाचं का आहे? कारण टक्केवारी हे केवळ परीक्षेपुरतं मर्यादित गणित नाहीये. साध्या खरेदीपासून ते मोठ्या गुंतवणुकीपर्यंत प्रत्येक निर्णयात ती आपल्याला मदत करते. खरं तर हा जगाकडे पाहण्याचा एक महत्त्वाचा दृष्टिकोन आहे. तर आता टक्केवारीची ही नवी समज आपल्यासोबत आहे. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की असा कोणता एक निर्णय आहे जो या नव्या माहितीमुळे आता अधिक आत्मविश्वासाने घेतला जाऊ शकेल?